नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Nad Shankar Patacha या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहे उटवद पाटी या मैदानामध्ये. बघूया कोणकोणते बैल आलेत. हे का हे बघा मित्रांनो, मोन्या आलेले. इकडं बघूया, इकडं माऊलीसुद्धा आलेलं आहे. हे बघा पाखरू बसले. हे इकडं आखणी कटाळावाले सुद्धा आलेलं आहे. हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो जलवा सुद्धा आलेले आहे मैदानामध्ये, छोटा जलवा. दादा याचं नाव काय?
अ भैया चला खाली ऐ चल खाली चाल जरा.
बघा मित्रांनो, भरपूर बैल आले ते. आपले किसन भाऊ सुद्धा आलेले. बघा इकडं कोणता बैल आहे. दादा कुठला बैल आहे? काय नाव बैलाचं? बघा मित्रांनो, हरण्या सुद्धा आलेले इकडं. चला इकडं बघूया कोणकोणते आले. जावेद भाई यांचा शेरा सुद्धा आलेला आहे. लक्षा सुद्धा आलेले मित्रांनो, सुनील राठोड. इकडं बघूया. हे पहा बाजी सुद्धा चाललेलं आहे खाली रस्ता दाखवण्यासाठी. बघा मित्रांनो, शंभू रॉकी सुद्धा आलेले मैदानामध्ये. काकडेवाल्यांचा घरचा साथ. बघा मित्रांनो, सोनू शेठ भोईटे यांचा राणा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तेजा सुद्धा बघा, हिवरा गावाची शान मोगली सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेली. चर्चेत आहे पण उजेडात नाही, लवकरच आणू उजेडात. माऊली शेठ मगर यांचा लकी, संदीप राठोड यांचा लकी सुद्धा दाखल झालेला आहे. बघा देखना हत्यार. दादा नाव काय याचं? बजरंग सुद्धा दाखल झालेले मैदानामध्ये. जलवा बघा मित्रांनो, निरखेड्याचा जलवा सुद्धा आलेला आहे. बघा मित्रांनो, हा बैल काय नाव माहीत नाही आपल्याला त्याचा. बघा मित्रांनो, भरपूर बैल आलेत.
जावेद भाई यांचा शेरासुद्धा दाखल झालेला आहे. उटवतची शान. हे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, इकडं ताडपत्रीसुद्धा दाखल झालेली आहे. बघा मित्रांनो, रुद्रासुद्धा आलेले, सचिन राठोड यांचा रुद्रा. हे बघा मित्रांनो, इकडं बैल सुटत आहे. चला पाहूया तिकडं बैल. बघा मित्रांनो, भरपूर बैलांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हा मानेगावचा बक्यासुद्धा आलेला आहे मित्रांनो. हा बघा बाजी बक्या. बघा मित्रांनो, खाली भरपूर बैल आलेत. बैलगाडी क्षेत्रातील राजा माणूस केवल भाऊ राठोड यांचं सुद्धा आगमन झालेले बघा. बघा मित्रांनो, असे भरपूर बैल या मैदानामध्ये दाखल झालेले. लवकरच भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. मेहनत आम्ही करतोय, सपोर्ट तुम्ही करा. Nad Shankar Patacha या चॅनलवर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.